पार्कमध्ये theme park, flower garden, garden restaurant, birthday party lawn आणि अनेक अत्याधुनिक सुविधा या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. या ठिकाणी लहान मुलांसाठी kids water slides, family water slide, swimming pool, rain dance and water umbrella अशा शिर्डीच्या धर्तीवर शिर्डीच्या वॉटर पार्कला सरस ठरेल किंबहुना अशा पद्धतीने या वॉटर पार्कची निर्मिती या ठिकाणी संचालकांनी केलेली आहे. परिसरातील सर्व मनोरंजन प्रेमी नागरिकांना या निमित्तानं एक अतिशय चांगली सोय सुविधा या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आपल्या राज्याचे जलसंपदा आजच्या या सोहळ्याला आपल्या गोराडखेडा बुद्रुक येथील सरपंच तसेच ज्योती जनार्दन पाटील, गोराडखेडा बुद्रुक या गाण्याचं उद्घाटन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते.
चला आता सई पप्पा तू. चला आता.